आवाज कमी. हे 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 आणि ह्या नऊ मध्ये आपण नऊ आलो पा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तसे नऊ रुपये आहे. आता या नऊ रुपयामध्ये एक रुपया टाकला, दहाची नोट बनते. काय बनते? लक्षात आलं का? पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ मध्ये एक टाकला का एक दशक दहा, एक दशक दहा. तसं तिकडे बघा आता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता हे नऊ असे लावले आपण आहे. नऊ मध्ये एक टाकला का एक दशक, आणि याची दशक काठी बनते पहा, एक दशक. हे काय बनली याची दशकची कांडी. एक दशक दहा, एक दशक, एक दशक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ए बाई नऊ, एक दशक, एक दशक दहा. पूर्ण याचा गठ्ठा बनतो. काय बनतो? एक दशक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, एक दशक. एक दशक किती? एक दशक, एक दशक. चला उड्या मारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, दर्शे नऊ, एक दशक, एक दशक, एक दशक.
एक दशक. लक्षात आलं का मला दशकची कांडी? दशकची काडी ब- लक्षात आलं तुमच्या? पुन्हा एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये. नऊ मध्ये एक टाकला तर रे, नऊ मध्ये एक टाकला तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक दशक. आणि त्याचं काय म्हणतं रे हे? दहाची नोट. मग इथे लिहूया आपण एक दशक दहा. मग हे दहाची काय बनली याची? बघा हे दशक जुळते की नाही याला. एक दशक दहा, तेव्हा दहा रुपये. हो, एक दशक हे दहा रुपये. एक दशक, एक दशक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, एक दशक, एक दशक, एक दशक किती? मग हे कितीची कांडी आहे?
दहाची.
कितीची कांडी आहे?
दहाची.
हे कितीची नोट आहे?
दहाची.
कितीची नोट आहे?
दहाची.
मग ह्या दहा मध्ये किती असे एकक येईन रे? दहा मध्ये असे किती एकक एकक येईन? दहा मध्ये एक एकच्या नोटा किती येईन? बंद कर. दहा मध्ये एक एकच्या.